धन्य धन्य ते नंदाचे अंगण, जेथे क्रीडे मनमोहन. तो नीलम नीलबंद भूमीवरी जगजीवन सहज जावोनी बैसला.
श्रीधर स्वामी नंदाच्या अंगणाला धन्यता देतात. धन्य धन्य ते नंदाचे अंगण, तेथे क्रीडे जगनमोहन. होय, जगाला मोहून टाकणारा किंवा जगाचं जीवन असणार किंवा जगाचा जनार्दन त्या ठिकाणी क्रीडत आहे. ते अंगण पाचूबंद नावाचं अंगण आहे महाराज. हो, श्याम वर्णाचं अंगण आहे. अशा प्रकारे त्या अंगणामध्ये क्रीडतो खेळतो जाऊन बसतो, म्हणून करता त्या अंगणाला श्रीधर स्वामीनं धन्यता दिलेली आहे.
कृष्ण केवळ घन निळ नीलबंद भूमिका सुढाळ, दोहीचे एक रूप निर्मळ दुसरे पण दिसेना.
कृष्णाचा रंग निळ्या वर्णाचा महाराज, आणि ती भूमी सुद्धा ते अंगण सुद्धा निळ्याच वर्णाचं. हो, दोन एक रंगाचे एक ठिकाणी आल्यानंतर दोघंही सारखे दिसतात. अंगणही निळच आहे आणि कृष्ण भगवंतही निळाच आहे, निळ्याच रंगाचा आहे आणि दोन्ही समसमान दिसू लागलेले आहेत.
जवळ या सोनी घननीळ माय म्हणे काय झाला बाळ, घाबरली यशोदा वेल्लाळ मंदिरा माझी पहात.
आता ते अंगण निळे महाराज आणि कृष्ण भगवंत सुद्धा निळेच आहेत आणि त्या निळ्या अंगणामध्ये कृष्ण भगवंत बसले महाराज. होय, आणि त्या अंगणासारखे दिसू लागले. अंगणामध्ये दिसना झाले, त्या अंगणामध्ये दिसना झाले महाराज. पांढरे शुभ्र माणसाने कपडे घालावा आणि कापसाच्या ढिगाऱ्यात माणूस बसावा. माणूस आणि कापसाचा ढिगारा ओळखू येतो का महाराज? पांढरे शुभ्र आणि तोंडावर सुद्धा पांढरे शुभ्र असताना पांघरून घ्यावा. त्या कापसाच्या ढिगाऱ्यात ते माणूस पांढरे शुभ्र कपडे घातलेला जसा ओळखू येत नाही आणि तशा पद्धतीनं निळ्या रंगाची भूमी महाराज त्या ठिकाणी अंगण आहे. आणि भगवंताचा कृष्णाचा सुद्धा कलर निळाच आहे. मग त्या ठिकाणी कृष्ण बसले, यशोदा मातेला दिसत ना, भूमी तसली आणि लेकराचा रंगही तसलाच महाराज. म्हणून करता त्या ठिकाणी कृष्ण दिसेनासा झाला. म्हणून यशोदा माता माझा कृष्ण कुणीकडे गेला हो, आता त्या भूमीमध्ये बसल्यामुळं दिसत ना, ओळखूच आहे ना कृष्ण, भूमी आणि कृष्ण. म्हणून करता माझा कृष्ण, माझं बाळ कुठं गेलं म्हणून इकडं तिकडे यशोदा माता बघू लागलेली आहे.
मागुती धावे अंगणी म्हणे कोठे गेला चक्रपाणी. आळो आळे नंदराणी धुंडीत हिंडे हरिते.
हो, कृष्णा दिसेच ना झाला महाराज. मग घरात गेली, घरात बघितला, घरात नाही. पुन्हा अंगणात आली, पुन्हा अंगत अंगणातही बघू लागली, अंगता अंगणात बी दिसेना झाला. मग गलो गल्लीला, ह्या बोळीमध्ये त्या बोळीमध्ये, ह्या आळीला त्या आळीला यशोदा माता आपलं बाळ धुंडू लागलेली आहे.
हिंडली सर्प संपूर्ण गोकुळ परी ठाई न पडे घननीळ. गोपी धावल्या सकळ नंद मंदिरी ते धवा.
हो, यशोदा माता सगळ्या गावात फिरली महाराज. सगळ्या गावामध्ये कृष्णाला धुंडलं, सगळ्या गावामध्ये बघितलं तरी कृष्ण कुठं दिसला नाही. गोपिकेला सांगितलं, कृष्ण माझा कुठंतरी गेलाय ग, कुठंतरी लपून बसलाय, त्याला शोधा. अ गवळणीनं गोपिकेनं सुद्धा शोधला, हो त्यांनाही तो सापडला नाही. मग ज्या ठिकाणी नंदराजे होते आणि त्या ठिकाणी यशोदा आणि गवळणी गेल्या आणि काय म्हणतात,
यशोदा परतोनी आली मंदिरी हृदय पिटीत दोन्ही करी. म्हणे मी आता कडेवरी घेतला होता श्रीकृष्ण.
ओ यशोदा मातेनं चौकड बाळाला बघितलं, कुठेही बाळ दिसला नाही. पुन्हा नंतर ज्या अंगणामध्ये कृष्ण सोडला होता का त्या अंगणामध्ये यशोदा माता आली, आपलं हृदय पिटू लागली महाराज. इथंच मी सोडला होता, इथंच होता आणि इथूनच कुठं गेला म्हणून करता यशोदा माता हृदय पिटून दुःख करू लागलेली आहे.
प्रथम माझी आदर्श झाला की गंधर्वी उचलोनी नेला. म्हणून यशोदा वेल्लाळा शोक करीत अद्भुत.
पृथ्वीमध्ये गुप्त झाला की गंधर्वानं उचलून नेला का माझा बाळ कुणीकडे गेला, कुठे गेला असेल, कुणी नेला असेल, म्हणून करता यशोदा माता दुःख करू लागली, शोक करू लागली.
साधने भजती हो.
नाना साधने भजती हो, कृष्ण तिच्या पशीच आहे महाराज. तुझा आहे तुझे पाशी, परी तू जागा चुकला अशी.
जा चुकलासी.
होय, देव आपल्या पशीच आहे महाराज, पण आपल्याला असून दिसत नाही. आणि तशा पद्धतीनं देवकी मातेला तिच्या जवळ आहे महाराज, समोरच आहे, पण जशी भूमिका असा कृष्णाचा रंग आहे, म्हणून कृष्ण तिला दिसाना झालेला आहे. यशोदा मातेची जशी गत झाली का तशी आपली गत आहे महाराज. नाना साधनामध्ये होय, आपण अनेक साधना करतो, ह्या साधनेमध्ये तरी देव भेटेल, त्या साधनेमध्ये तरी देव भेटेल, पण एकाही साधनेमध्ये देव भेटेत नाही, कारण की तिथपर्यंत आपली साधनाच पोहोचत नाही. जशी यशोदा मातेची दृष्टी कृष्णापर्यंत पोहोचली नाही, तशी आपली जी काही साधना आहे का त्या भगवंतापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आपल्याला भगवंत भेटत नाही. अनेक साधनाच्या खटपटा करतोच महाराज आपण, प्रत्येक जण करते, पण त्याच्यात कुणालाही देव दिसत नाही. अशा प्रकारे
जवळी आसोनी जगजीवन का सेविती थोर विपिन. निराहार पंचाग्नी साधन नाना यज्ञ करीती एक.
हो जवळच भगवंत आहे महाराज, पण अनेक प्रकारच्या साधना करण्यासाठी अरण्यामध्ये कुणी जातं, कुणी पंचाग्नी साधन करतं, कुणी व्रत उपवास करतं, अनेक प्रकारच्या साधना, अनेक प्रकारच्या जी काही देव पाहण्यासाठी किंवा देवाकडे जाण्यासाठी अनेक प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नातूनही देव भेटत नाही. त्याचं कारण म्हणजे आपली साधना तिथपर्यंत पोहोचत नाही.
एक घेती वायू आहार, एक नग्न मौनी जटाधर, एक हिंडती दिगंबर परिशिरधर न सापडे.
अ एक वायू आहार करतात, नुसतं वारं भक्षण करायचं महाराज, काहीच खायचं नाही. एक नग्न अवस्थेमध्ये असतात महाराज, एक नुसते केसच राखतात. अशा प्रकारच्या साधना, अनेक प्रकारच्या साधना करतात, तरीही भगवंताची प्राप्ती किंवा भगवंताची भेट होत नाही. जशी यशोदेची गती झाली का तशीच प्रत्येकाची गती होते महाराज. यशोदेच्या जवळच आहे तरी यशोदेला दिसेन असा झालेला आहे, आणि त्याच पद्धतीनं आपल्याला पण किंवा प्रत्येकाला होतं.
शमदम अष्टांग साधन नाना व्रताचरण तीर्थाटन, एक वेदाभ्यासी शास्त्री निपुण परिते निधान न सापडे.
परिते निधान न सापडे. होय, एक वेद अध्ययन करतात, एक तीर्थाटन करतात, एक पंचाग्नी साधन करतात, अनेक प्रकारच्या साधना करतात, तरी तो जगजीवन किंवा तो भगवंत, त्या भगवंताची भेट होत नाही. अशा प्रकारे
ब्रह्मचर्य ग्रस्ताश्रम वानप्रस्थ चतुर्थाश्रम, परिठाईन पडे मेघश्याम व्यर्थ श्रम पावती ते.
अहो ब्रह्मचारी आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम आणि गृहस्थ आश्रम या चारी आश्रमामध्ये सुद्धा होय राहून देव भेटत नाही म्हणा. ब्रह्मचारी अवस्थेमध्ये बी भेटत नाही म्हणा. हो, गृहस्थी अवस्थेमध्ये बी भेटत नाही, वानप्रस्थ अवस्थेमध्ये बी भेटत नाही, संन्यास आश्रमामध्ये सुद्धा भेटत नाही. का? यशोदेची जशी गती झाली आणि त्याच पद्धतीनं चुकली या वर्म फेरा पडे. हो, एकदा वर्म चुकलं की कशात बी फेरा पडतो, अशा प्रकारे.
न करिता सारासार विचार टांगून घेती पिती धूर. संतास न पुस्ती पामर व्यर्थ गिरी कंदर सेविती.
हो, येरत गिरी कंदर सेविती, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी थिरावला तोची धन्य.
ते तेथेची मुकला हरी पाठी स्थिरा तोची धन्य.
होय, संताचा विचार घेतच नाहीत म्हणा. संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंते.
मनोमार्गगती अकळवा शिरपती येणे पंते.
होय, संताच्या विचारानं जर गेलं तर देवाची प्राप्ती निश्चित होती महाराज. पण संताचा विचार कसलाच घेत नाहीत महाराज. होय, हो, काय करतात? उलटे टांगतात आणि पंचाग्नीत साधन करतात महाराज. नुसतं धुरच भक्षण करतात, खाली मुंडकन वरी पाय बांधतात महाराज आणि खाली जाळ लावतात. जाळ नाही, नुसता धूर करतात आणि ते धूर भक्षण करतात. होय, हे काय संतानं करायचं सांगितलंय का? संतानं जे करायचं सांगितले, जे काय साधून करायचं सांगितले आणि ते केलं की निश्चित देवाची प्राप्ती होती. पण मनाच्या मार्गाने जे जातात का ते देवापर्यंत पोहोचत नाहीत. सांगितले ज्ञानेश्वर महाराज, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला महाराज. हो, त्याला देवाची प्राप्ती होतच नाही. आणि अशा पद्धतीने काही लोक करतात, म्हणून ईश्वर प्राप्ती त्याला होत नाही.
अभ्यासिल्या चतुर्दश विद्या परिनेनती त्या जगदवंद्या.
वा,
तरी विद्या तेची अविद्या ब्रह्मविद्या दया नाही.
हो, चौदा विद्या जरी अभ्यासल्या होय तरी त्या भगवंताची प्राप्ती होत नाही महाराज. विद्यामध्ये काय भगवंताची प्राप्ती होते काय? विद्या त्या अविद्या होतात महाराज. विद्या असून सुद्धा, ज्ञान असून सुद्धा अज्ञान. होय, विद्या असून विद्या असून त्या अविद्या होतात, म्हणजे ज्ञान असून सुद्धा अज्ञान. त्या भगवंताची, त्या परमानंदाची प्राप्ती होतच नाही. कारण कशामुळे होत नाही? विद्यामध्ये भगवंत बघण्याची क्षमता त्याच्यामध्ये त्या विद्वानाची नसते, म्हणून विद्या त्या अविद्या होतात आणि त्या परमानंद भगवंताची भेट होत नाही.
हरिप्राप्तीविन कोरडे ज्ञान तयाचे नाव अज्ञान.
भगवत प्राप्ती विन दावी भजन ते सोंग जाण नटाचे.
ते सोंगदान नटाचे. ते सोंग कसं आहे महाराज, जशा पद्धतीनं नट असतो, नटाचं सोंग असतं महाराज, ते सोंग असते, सोंग तपासणी असते हो.